नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि हा आता मी खूप दिवसानंतर व्लॉग बनवलेला आहे आणि हा व्लॉग आहे गावाकडचा, तर तुळशीच्या लग्नाचा आहे, गुरुनानक जयंतीच्या दिवशीचा. तर इथे सगळी फुलं वगैरे आणून ठेवली आहेत. इकडे कार्यक्रमाची तयारी चालू आहे आणि आमच्या इथे मंदिर आहे हनुमानाचं, तर त्या तिथे कार्यक्रम असतो काल्याचा आणि तुळशीचे लग्न पण असतात. तर आम्ही इथे तयारी करतोय. तर इकडे आई, काकी, मोठे वहिनी वगैरे सगळी भाजी वगैरे चिरतायत. तर जेवणाला कसा महाप्रसाद असतो मसाला भाताचा आणि घरच्यांसाठी विदर्भ स्पेशल वांगे बटाट्याची भाजी, रस्सा भाजी, डाळ, कढी, भात. सो हे आहे आमचं मंदिर, ते लांब दिसतं ते. आणि आता आम्ही इकडे हा हार बनवतोय देवांसाठी. तर मंदिरामध्ये भरपूर देव आहेत, सात आठ असतील, तर सगळ्यांसाठी वेगळ्या वेगळ्या हार. आणि इकडे राणी म्हणजे माझी बहीण, ही दुसरी पण बहीणच आहे. तर माझी बहीण राणी ती मस्तपैकी अद्रक लसूण पेस्ट तयार करते. आणि इकडे बाकी काव्या वगैरे आहेच. तर त्या बऱ्याच दिवसापासून मागे लागलं, ताई गावाकडचा व्लॉग नाही बनवला, गावाकडचा व्लॉग नाही बनवला. तर म्हटलं चला ट्राय करूया आपण. तर बऱ्याचसा त्यांनी शूट केला आहे, तर काय केला काय माहीत नाही, त्यांच्याकडेच फोन होता. मी सांगितलेलं बरोबर त्यांना व्हिडिओ काढायला, पण आता त्यांनी काय काढलं आहे काय नाही काय माहीत. तर आणि इकडे अद्रक लसूण पेस्ट लावून झालेली आहे आणि आता कांद्याची पेस्ट वगैरे बनवते. तर आणि मी हार बनवते. आणि इकडे ते जे मसाला भात तयार करणार आहेत ते काका आलेत. तर मी बनवलेला हार इकडे काव्या, गावाकडे कसं फुलांचं जास्त एवढं शॉर्टेज असतं, एवढी जास्त फुलं नसतात. तर काव्याने एका काठीमध्ये त्या अशा लांब करून ठेवल्या आहेत. आणि इकडे माझ्या भावाने, दुसऱ्या राणीच्या भावाने आयफोन घेतलेला कालच, तर तो दाखवतो आयफोन. आणि इकडे आता मसाले भाताची तयारी करत आहे. तर यांनी वांगे बटाटे वगैरे चिरून ठेवलेले आहेत. आणि आता आपण मी तुम्हाला मंदिर दाखवते आमचं. तर हे आहे आमचं मंदिर घरचं, आमचं स्वतःचं मंदिर आहे. तर खूप मोठं आहे आतमध्ये, तर दाखवते चला. आता सकाळ म्हणजे सकाळचे बारा वगैरे वाजले असणार, तर त्यामुळे कोण आलं नाही आहे, थोडंफार तयारी केलेली आहे. सो देव वगैरे त्यांनी मस्तपैकी शेंदूरने रंगवून ठेवलेला आहे. आणि इकडे चटई वगैरे टाकलेली आहे. आणि मंदिराचं काम चालू आहे, थोडंफार टाईल्स वगैरे लावायचे आहेत, तर थोड्याफार झालं आहे आणि थोडंफार अजून बाकी आहे. तर छान देव वगैरे स्वच्छ करून छान कलर वगैरे केलेला आहे देवांना. आणि अजून थोडंफार काम चालू आहे, त्यामुळे सामान तसंच आहे. तर अशा प्रकारचं आहे आमच्या घरचं मंदिर. आणि इकडे शाहू, माही आणि काव्या तिघी मिळून तिघी मिळून ह्या तिघांनी मिळून व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मी तिकडे हारच बनवत होते. तर इकडे बाकीचे घर आहेत आणि हा आमचा स्वतःचा म्हणजे पर्सनल मंदिर आहे घरचं. सो अजून इकडे शाहूची पूजा चालली आहे, म्हणजे तिला वाटलं व्हिडिओमध्ये मी पूजा करताना दिसायला हवी म्हणून ती पूजा करते. माईने पण केली, काव्याने पण केली. आणि अशा प्रकारचं आहे आमचं मंदिर.
तर आता डाव जाऊया डायरेक्ट जेवणाची कुठपर्यंत. तर इथे मोठा टोप आणलेला आहे तो, तर त्या टोपामध्ये बनवणार आहेत मसाला भात. तर इकडची पद्धत जरा वेगळी आहे मसाला भाताची. टोपामध्ये घातले तेल अर्धा पिंप आणि आता त्यामध्ये ते तांदूळ धुवून ठेवलेले सोयाबीन पण टाकणार आहेत. आणि इकडे हिरवे मटर जास्त भेटत नाही, त्यामुळे ते सफेद मटरनेच वापरणार आहेत. फ्लॉवर, कांदे कापून ठेवले आहेत, बटाटे, वांगी, वांगीची वांगी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहेत आमच्यासाठी, घरच्यांसाठी, आणि बाकीच्यांसाठी महाप्रसाद असणार आहे. सो मोठा टोप आहे तो, त्यामध्ये बनवणार आहे. त्यामध्ये घातले तेल. आणि आता झाला होता आमचा चहाचा टायमिंग, तर चहा पि पितोय सगळेजण. तर इकडे तांदूळ धुणे चालू आहे आणि भरपूर असल्यामुळे ते काय अजून लेडीज लोकांना जमणार नाही म्हणून ते मुलंच करतायत सगळं. फक्त जे चिरचार होतं भाजी बिजी तर ते सगळे लेडीज लोकांनी करून दिलं. आणि इकडे इकडे तांदूळ फ्राय करते. तांदूळ धुवून त्यांनी थोडा वेळ ठेवले होते आणि इकडे पहिले तांदूळ फ्राय करतात. तर अंगणामध्ये हे काम चाललं आहे आणि या साईडला आहे ते आमचं पहिलेचा गोठा होता, आता तिथे त्यांनी बाथरूम वगैरे बनवलेलं आहे आणि हे घर आहेत आमची. तर इकडे आमचा राजा भाऊ पण थोडंसं शायनिंग मारायसाठी म्हणून त्याने पकडलं इथे घोटायचं, नाही तर त्याला काही घोटायला वगैरे येत नव्हतं, फक्त माझा फोटो आला पाहिजे म्हणून त्याने तेवढं तेवढ्यापुरतं पकडलेलं. आणि राणी आता तिचं पेस्ट वगैरे बनवून झालं, आता इकडे प्रसादाची तयारी करते. काल्याला प्रसाद आमच्या गावाकडे म्हणजे कुरमुरे, पोहे आणि त्यामध्ये सगळे जे सीजनल फ फळं वगैरे असतात सगळे टाकतात, लोणचं पण टाकतात त्यामध्ये आणि सगळं मिळून दही मेन, सगळं आंबट गोड असा प्रसाद बनवला जातो काल्याचा. आणि दहीहंडीला कसं फोडतात तसं सेम फोड ब म्हणजे बांधतात एका हंडीमध्ये आणि तसंच फोडतात सेम. तर हे आहे आमचं गोठा. पण आता आम्ही तिकडे आता गाय वगैरे काय म्हणजे बैल वगैरे नाही, त्यामुळे आता तिथे बाथरूम वगैरे बनवलेलं आहे. आणि गावाला कसं घरापासून लांबच असते बाथरूम वगैरे. तर इकडे मोठ्या आई वगैरे आता प्रसादाची तयारी करतात, सोबतीला त्यांच्या राणी आहे. आणि इथे पूजेची पण तयारी करा. तर आमच्याकडे पूजेमध्ये कसं जास्त करून गुलालचा वापर करतात सगळेजण. काला वगैरे फुटल्यावर गालाला वगैरे गुलाल लावतात, म्हणून तिथे भरपूर गुलाल, एक दीड किलो गुलाल आणून ठेवला आहे. आणि बाकी अगरबत्ती वगैरे सगळं. तर आता दह्याचं दही टाकणे चालू आहे. बाकी सगळे शिंगाडे, पेरू वगैरे सगळं, कोथिंबीर पण टाकले इवन त्यामध्ये. म्हणजे सगळे सगळ्या प्रांतातली वेगळी वेगळी अशी आपली असते. आणि इकडे तुळस वगैरे सजवून ठेवलेले आहेत. आणि आता हे जे आले होते ते मंदिरामधून आले होते प्रसाद घेऊन जाण्यासाठी. तर का आता काव्या वगैरे आता थोडीफार तयार झाली आहे. आणि इकडे आता संध्याकाळ होत आली, तर बऱ्याचशा बाया वगैरे आल्या आहेत. आणि जास्त करून बाया म्हणजे आता धानाचा सीझन चालू आहे, भात कापणीचा, तर सगळ्याकडून ज्या शेतावरच जातात, आता बऱ्याचशा कमी आहेत. तर आणि गावामध्ये कसं चार पाच मंदिर आहेत, तर सगळ्या मंदिरामध्ये काला आहे, त्यामुळे थोडे थोडे इकडे थोडे तिकडे थोडे तिकडे.
तर थोडी थोडी कमीच माणसं होती, पण नंतर महाप्रसादाच्या वेळेस भरपूर येणार. तर इकडे मी मुलींची तयारी करून देते आणि ते असं तुळसची वगैरे रांगोळी काढून, कारण की तुळसचं पण लग्न आहे, तर मसाला भात एकदम तयार झालेला आहे आपला. आणि इकडे मस्त तुळशीचं रांगोळी काढलेली आहे, सगळ्यांनी वेगळी वेगळी काढली. आमचे पाच सहा घर आहेत, तर प्रत्येकाने वेगळी वेगळी रांगोळी काढली. तर ही मी काढली होती. आणि तुळसला आमच्याकडे ज्वारीचे किंवा ऊसाचे जे असतात ते लावतात. तर इथे ज्वारीचे आणले आहेत त्यांनी, आमच्याकडे धांडे म्हणतात त्यांना, तर धांडे लावलेत. आणि इकडे आता तुळशीचं लग्न चालू आहे. तर थोडं थोडं शूट केलं, या मुलींना सांगितलं होतं पण त्यांनी काही काढलं नाही, स्वतःचेच फोटो काढत बसल्या. तर इकडे तुळशीचं लग्न झालं आहे आणि तो मसाला भात वाटपाचा कार्यक्रम चालू आहे आता. तर काळोख झाल्यामुळे काय दिसणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.